सदृढ नारी सशक्त परिवार. माळशिरस येथे ग्रामीण रुग्णालय माळशिरस यांच्या वतीनं गुरुवारी महिलांच्या मोफत तपासणीच्या महाशिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराचं उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख उपस्थितीमध्ये नंदकुमार गांधी, प्रियांका शिंदे, तालुका वैद्यकीय अधिकारी मारुती आप्पा देशमुख, doctor Ashutosh Bandgar, Aslam Mujawar, doctor Dattatray Sarje, doctor Sagar Kolekar, doctor Ganesh Waghmode इत्यादी उपस्थित होते. महाशिबिराचे प्रमुख पाहुणे माननीय विजयसिंह मोहिते पाटील यांचा सन्मान डॉक्टर मुकुंद जामदार, अधीक्षक ग्रामीण रुग्णालय माळशिरस यांच्या शुभ हस्ते फेटा बांधून शाल श्रीफळ देऊन करण्यात आला. तसेच उपस्थित प्रमुखांचा सन्मान करण्यात आला. उपस्थित पत्रकार बांधव यांचाही सन्मान करण्यात आला. या शिबिरात महिलांच्या अनेक आजारांबाबत तपासण्या करण्यात आल्या. यामध्ये तोंडाच्या कर्करोगाच्या संदर्भात 229 महिलांची तपासणी करण्यात आली. स्तनाच्या कर्करोगाच्या संदर्भात 131 महिलांची तपासणी करण्यात आली. तसेच गर्भाशयाच्या कर्करोगाच्या संदर्भात 131 महिलांची तपासणी करण्यात आली. तसेच उच्च रक्तदाब व मधुमेह यासारख्या आजारांच्या अनेक स्त्री रुग्णांच्या तपासण्या करण्यात आल्या. सदर शिबिरासाठी यशस्वी करण्यासाठी doctor Tejas Maske, doctor Prajakta Mule, doctor Kimiya Salunke, doctor Mayura Kale, वैद्यकीय अधिकारी ग्रामीण रुग्णालय माळशिरस, डॉक्टर संगीता काळे, सहाय्यक अधीक्षक, तसेच आशा जोशी, कल्पना कुंभार, सुरेखा शिंदे, सपना बाबर, प्रभावती जाधव, पल्लवी चव्हाण, सारिका दुधाळ आदी परिचारिका व स्नेहल मोहिते, अश्विनी बनकर, स्त्री कर्मचारी अभय साठे, दत्तात्रय जाधव लिपिक, तसेच जयंत बनसोडे, सागर चव्हाण, करण सोळंकी, प्रल्हाद डोईपुडे, आनंद जाधव, मनसूर शेख, नंदकुमार सोनवणे, सागर भरते, मयूर होनमाने आदी कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतलं. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल खंडागळे. ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.